मोपा येथे नव्याने बांधलेल्या या पंचायत घराचे उद्घाटन आमदार प्रवीण आदलेकर आणि सरपंच सुबोध महाले यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमावेळी आजी माजी सरपंच, पंच आणि स्थानिक जमीनदारांचा सत्कार करण्यात आला. नव्या पंचायत घरामुळे ग्रामस्थांना विविध प्रशासकीय सुविधा एका ठिकाणी उपलब्ध होणार असून या उपक्रमामुळे गावाच्या विकासाला चालना मिळेल असं उपस्थितांनी सांगितलं. पंचायत गाव खुशी जेव्हा हा येलो ते आय ना न्यू जे असे आय मालका इब्रामपूर गावां तसेच आमच्या कोजरे गावा तसेच आमचे चांदेल चांदेल हा गावात अशे खुपशे आम्ही न्यू पंचायतीचे फाउंडेशन केलेले असा आणि न्यू हे जे तसेच आय सगळे डिव्हलप आमका बरं बरो सपोर्ट दिला आमचा डायनॅमिक सीएम तसेच मुगलसा आयज आम्ही हंगसर बरं परत एक फाउंडेशन स्ट्रॉंग घातलेला असा जो इरिगेशन इरिगेशन डिपार्टमेंट ते पाईपलाईन जे आयज सगळ्यां शेताक लागून उदक मेळटले जे आयज बरं परत तो प्रोजेक्ट आहा फोर क्रोर एटी फायव्ह लॅक्स आणि एका दोन वर्सां लागतली जे सगळं प्रोजेक्ट काबार जाऊ जे आयज करणी जे गावांनी ह्याच्या पहिली खरं लक्षात ना फत ती आश्वासनं दिले दिता आश्वासनं दिताले आई हा आश्वासनं दिना हा काम करून दाखवता ऑलरेडी काम किती केलेलं पण ते आज ऑलरेडी सरपंच तुमच्याकडे डिक्लेअर केले असा के कसे त्यांनी किती कामं केलेली असं अशीच माझी कामं असल्या गावांत ज्या पेडण्या पेडण्या ज्या पेडण्या खूपशी कामं अजूनही पेंडी आ, जो पाहिली आता था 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 पास झाले असतात आता पुढे सगळी काम जातली पावसा आणि असे रोळी बी जे आहे रोडांचे कड्डे पडलेले असतात ते हॉट मिक्स जातले तशीच काम ज्यांना काम जाता त्यांना सगळ्यांचा सपोर्ट असता त्यांना ती काम सगळी सुरळीत जाता तसेच आईज हा आमच्या जे पंचायत घर जे आईज आमका हसर बांधून गेले जे आईज ते आमचे सपोर्टर खरंनीच हा त्यांना एप्रिशिएट करता त्यांच्या फॅमिली जे आज त्यांच्या ही प्रॉपर्टी दिली म्हणून आज पंचायत घरा उभे राहत ते अडी अडचण हाडूक ना जेव्हा कोणीच अडी अडचण हाडिना खामांनापासून कामांना फास्ट जातात ते माझं रिक्वेस्ट हा असली कामं त्यांना कोणीच अडी अडचण हाडची आमच्या गरज आणि ती हा करून घेतो आणि तशीच आज